स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. ज्याला आई नाही तो खरंच या जगात मला असं वाटतं कितीही पैसा असेल, प्रॉपर्टी असेल त्याच्याकडे, पण ज्याच्याकडे आई नाही तो खरंच म्हणजे असा तर बघायला तो अमीर आहे, पण तो असा तर भिकारीच आहे, कारण की त्याच्याकडे आई नाहीये. हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं माझ्या या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज मी असंच काम आवरत होते आणि माझे काका ची डेथ झालेली आहे, तर मम्मी 10-15 दिवसासाठी तिथं थोडीशी बिझी आहे आणि मला आहे ना सतत मम्मीसोबत बोलायची सवय आहे. काय गं मम्मी, जेवण केलं का, सकाळी उठले का, रात्री झोपले का? पहिले एक आईचा फोनच असतो आणि तिचा पण मला फोन येऊन जातो. तर आता सध्या माझी आई तिकडे बिझी आहे. मी विचार केला की चला मी पण आता काय फोन वगैरे करत नाही. आणि मी आता असा विचार करत होते की आई हे एक असं नातं आहे ज्याच्यात आपण कोणतीही किंमत चुकवत नाही, म्हणजे अमूल्य आहे ते. मला तुम्ही सांगा, नवरा आपण सगळ्या नात्यांमध्ये काही ना काही आपण रिटर्न देत असतो. आता मैत्रीमध्ये पण आपण काहीतरी रिटर्न देतो, नवरा बायकोच्या नात्यामध्ये पण रिटर्न देतो, भाऊ बहिणीचे असे सगळे नाते असतात जे काहीतरी स्वार्थाने आपण निभवत असतो. पण आई वडिलाचं नातं हे असं आहे की त्याच्यात कोणतंही स्वार्थ नसतं, काही न सांगता ती आपल्या मनाच्या सगळ्या गोष्टी समजून घेते. कधी कधी तर मित्रांनो मी एक फोन जरी केला ना तिला, तरी ती मला सांगते, तुझं काहीतरी दुखत आहे का, तू बरी आहेस ना, घरात काही प्रॉब्लेम झालेत का? न सांगता ती सगळ्या गोष्टी समजून घेते. तीच एक आई आहे. आणि मित्रांनो, माझ्या आयुष्यामध्ये आईची जागा मी खरंच कोणाला देणार नाही. आणि आईचं नाव घेतलं तर ऑब्वियस आहे की डोळ्यात तर आसू येणारच आहेत. आणि माझ्या लाईफच्या सगळ्या स्टोरी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. माझी आई जर राहिली नसती तर मला नाही वाटत माझा संसार झाला असता म्हणून. तर म्हणतात ना, स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. ज्याला आई नाही तो खरंच या जगात मला असं वाटतं कितीही पैसा असेल, प्रॉपर्टी असेल त्याच्याकडे, पण ज्याच्याकडे आई नाही तो खरंच म्हणजे असा तर बघायला तो अमीर आहे, पण तो असा तर भिकारीच आहे, कारण की त्याच्याकडे आई नाहीये. ज्याच्याकडे आई आहे, सगळ्यांना सांगते तिची किंमत करा. आई गेल्यावर आपल्याला निस्वार्थ प्रेम करणारं ह्या जगात कोणी नाहीये. आणि माझा संसार फक्त आणि फक्त माझ्या आईनेच जोडलेला आहे. काही गोष्टी आहेत ते मी तुमच्यासोबत हळूहळू करून शेअर करणार आहे. पण आत्ताच मला अचानक माझ्या मम्मीची आठवण आली, थोडी तिकडे बिझी आहे म्हणून, तर थोडे मी इमोशनल झाले. आणि माझे पप्पा पण माझ्यासारखेच आहेत, खूप लवकर रडतात ते आणि इमोशनल होतात.
तर सगळ्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की या जगामध्ये आपल्याला निस्वार्थ प्रेम करणारे फक्त आणि फक्त आपले आई वडील आहेत, त्यांची किंमत करा. ज्या ज्या वेळेस या जगातून एखादा व्यक्ती जातो ना, तेव्हा त्याची जागा तर कोणी घेऊ शकत नाही. आणि म्हणतात ना, जगाची सगळी नाती एक साईडला आणि आई वडील हे नातं एक साईडला. आणि तुम्हाला माहिती असेल मित्रांनो, एका मुलीसाठी ना आई वडील खूप इम्पॉर्टंट आहेत, खूप खूप खूप. कारण की तुम्हाला सांगू, माझी मम्मी मला हळद, चटणी, मीठ, वड, पापड सगळ्या काही गोष्टी ती मला पुरवते आणि मला खरंच तिची आठवण आली आज. आणि कसं आहे माहिती आहे का, मी ना कधी कधी हा विचार करते की माझी आई गेल्यावर माझं काय होईल म्हणून. कारण की मी आहे ना मित्रांनो, म्हणजे मेंटली तर तिच्यावर डिपेंड आहे. कारण की काही गोष्टी झाल्यात ना तर तिला मी सांगत असते की मम्मी असं झालं, तसं झालं, तसं झालं. आणि आई ही एक अशी आहे ना की आपण सांगितलेल्या गोष्टी ती तिच्याकडेच ठेवणार आहे. आणि आई ही लेकीचं दुःख खूप म्हणजे न सांगता सगळ्या काही गोष्टी ती समजून घेते. आणि आता तुम्हाला काय सांगू, तुम्ही म्हणणार की प्रत्येक व्हिडिओमध्ये रडते, पण नाही, आईचा विषय आला तर ऑब्व्हियसली सगळ्यांच्या डोळ्यात आसू येणारच आहे. खरंच मित्रांनो, ज्यांना आई नाही तो खरंच या जगात भिकारी आहे. ती एक मराठी गाणं आहे, जर तुम्हाला माहिती नसेल तर, जे मराठी आहेत त्यांना तर माहिती आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. सगळी धन दौलत प्रॉपर्टी सगळं साईडला, आई बापाची जी किंमत आहे ना ती या जगात कोणतीही वस्तू घेतल्यावर कुठंही चुकवली जाणार नाही. आणि माझ्या नशिबात आज माझे दोघं आई वडील माझ्यासोबत आहेत, तर मी खूप धन्यवान आहे, अमीर आहे, खूप पैशावाली आहे. आणि मला असं वाटतं की मला माझ्याजवळ, हे बघा मित्रांनो, मला देवाने एक सुंदरसा पोरगा दिलेला आहे, सुंदरसा नवरा आहे, सपोर्टिव्ह नवरा आहे, माझ्याकडे बहीण भाऊ आई वडील सगळे काही नाते आहेत. तर मला तुम्ही सांगा, जगायसाठी काय गोष्ट पाहिजे? मला तुम्ही एक गोष्ट सांगा मित्रांनो, जगायसाठी पैशांची गरज असते का? हां, पैशांचं तुम्हाला 2 टाइम खायला भेटेल एवढे पैसे आपल्याला पाहिजे. बाकी आपल्याला ऐशो आरामची जिंदगी जगायला तर मी त्याच्यामध्ये जास्त काही बिलीव्ह करत नाही. आम्ही एकदम सिंपल आहे मित्रांनो, मी कधीच कोणत्याही गोष्टीची डिमांडसुद्धा करत नाही यांच्याकडे. आणि मला फक्त ही एकच गोष्ट सांगायची आहे की जो व्यक्ती आहे त्याची किंमत करा. आणि आई वडील तर त्यांची जागा तर आपण कोणाला देऊच शकत नाही. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझे आई वडील माझ्यासाठी खूपच इम्पॉर्टंट आहेत. मी पहिले पण सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये आणि अजून पण सांगते, सगळ्यांच्या लाईफमध्ये कोणी कोणी व्यक्ती आहेत ना आई वडिलांना रिस्पेक्ट देत नाही. अरे तसं करू नका.
आई वडिलांना रिस्पेक्ट द्या, त्याच्याशिवाय तुम्हाला मनापासून समजणारं आणि इथून इथून समजणारं फक्त आपल्या आई वडीलच आहेत. प्रत्येक नात्यामध्ये आपल्याला काही ना काही चुकवावं लागतं, आई वडीलच आहेत जे आपल्याला निस्वार्थ प्रेम करतात. तर मित्रांनो, असं समजू नका की ही रडतच असते, रडकीच आहे, नाही. आईचं नाव घेतलं तर ऑब्व्हियसली सगळ्यांच्या डोळ्यात आसूच येणार आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. छोटासा बनवणार होते पण खूप मोठा ब्लॉग झाला, कारण की आईचं नाव घेतलं म्हणून. बाय.